कागल तालुक्यातील जास्तीत जास्त लोकांना आपली कामं वेळेत करता यावीत आणि त्यांच्या तक्रारींचं निरसन व्हावं यासाठी लोकशाही दिनाची माहिती जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तहसील कार्यालयानं करावं अशी मागणी शिवराज्य मंच आणि वनमित्र संस्थेनं केली आहे. कागलचे तहसीलदार अमरदीप वाकडे यांना या संस्थांच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. शेती, पोलीस ठाणे, महसूल, महावितरण, शासकीय धान्य दुकानं यासह नगरपालिकेतील प्रश्न आणि समस्या मांडण्याचा हक्काचा दिवस म्हणजे लोकशाही दिन. मात्र कागल तालुक्यात याबाबत प्रशासनाची फारशी उत्सुकता दिसून येत नाही. लोकशाही दिनाच्या माध्यमातून लोकांच्या अडीअडचणी मांडण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यामुळे लोकशाही दिनात जास्तीत जास्त लोकांना सहभागी करून घेऊन त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी तालुका प्रशासनानं ठोस प्रयत्न करावेत या मागणीचं निवेदन शिवराज्य मंच आणि वनमित्र संघटनेच्या वतीनं तहसीलदार अमरदीप वाकडे यांना देण्यात आलं. यावेळी इंद्रजित घाटगे, अशोक शिरोळे, सचिन घोरपडे, कृष्णात शेंडे, रणजित बन्ने, राहुल रेपे उपस्थित होते.